नमस्कार, मी sachin shinde. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं महाराष्ट्र लाईव्ह वन हे यूट्यूब चॅनल.
डॉ. श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा यांच्यामार्फत इंद्रायणी नदीच्या घाटावर लोणावळा येथे आणि लोणावळा धरण विसर्जन घाट येथे सातव्या दिवशी आणि अनंत चतुर्थीच्या दिवशी निर्माल्य संकलन करण्यात आले. तीर्थरूप डॉक्टर श्री आप्पासाहेब धर्माधिकारी आणि तीर्थरूप डॉक्टर श्री सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाने हे निर्माल्य संकलन अभियान राबवण्यात आले. प्रतिष्ठानचे डोंगरगाव, तुंगारली, कार्ला देवले, आंबवणे, पवनानगर येथील 116 सदस्य या अभियानात सहभागी झाले. सकाळी 11 ते संध्याकाळी 8 वाजेपर्यंत चाललेल्या या अभियानात 465 किलो निर्माल्य गोळा करण्यात आले. गोळा करण्यात आलेल्या निर्माल्यामधून प्लास्टिक आणि न कुजणारे घटक वेगळे करून उर्वरित निर्माल्याचे खत तयार करण्यात येणार असून हे खत प्रतिष्ठानतर्फे लागवड केलेल्या वृक्षांना घालण्यात येणार आहे. वाकसई चाळ येथेही खत निर्मिती करण्यात येणार आहे. निर्माल्य संकलनामुळे इंद्रायणी नदीमध्ये होणारे प्रदूषण रोखले जाईल. प्रतिष्ठानतर्फे दरवर्षी अनेक ठिकाणी असे अभियान राबवले जाते. तसेच वृक्षारोपण, स्वच्छता अभियान आणि आरोग्य शिबिर, विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी साहित्य वाटप, जल पुनर्भरण, रक्तदान शिबिर अशा विविध समाज उपयोगी उपक्रमांमधून प्रतिष्ठान सातत्याने कार्यरत असते, असे यावेळी सांगण्यात आले. इंदोरी आणि देहूरोड येथे देखील निर्माल्य संकलन डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा यांच्यामार्फत इंद्रायणी नदीच्या घाटावर इंदोरी आणि देहूरोड येथे देखील श्री सदस्यांनी निर्माल्य संकलन केले. देहूरोड येथे 2000 किलो निर्माल्य संकलित करण्यात आले. या ठिकाणी कामशेत, कान्हे, वडेश्वर, वडगाव, तळेगाव, इंदोरी, सोमाटणे, देहूरोड, चांदखेड, घोटवडे, हिंजवडी येथील 284 श्री सदस्य सहभागी झाले होते. तर इंदोरी घाटावर 1025 किलो निर्माल्य संकलित करण्यात आले. या ठिकाणी तळेगाव आणि इंदोरी येथील 43 श्री सदस्य सहभागी झाले होते. गणपती बाप्पांच्या गळ्यातील हार आणि इतर बाप्पांना वाहिलेली फुले असे हे निर्माल्य जमा करण्यात आले असून त्यापासून खत निर्मिती करण्यात येणार आहे.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर महाराष्ट्र लाईव्ह वन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.